नमस्कार, जय भवानी, जय शिवराय सर्वांना. गेली अनेक दिवस प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या तारखांच्या घोषणा झालेल्या आहेत आणि सर्व राजकीय पक्ष त्यांच्या निवडणुकीच्या कार्यक्रमात व्यस्त झालेले आहे आणि एकच दिवस आता शिल्लक राहिलेला आहे नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या उमेदवारी अर्जाचा. आता गेली दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख सुरू झाली, परंतु अद्यापही महायुतीतील किंवा महाविकास आघाडीतील स्थानिक नेत्यांमध्ये मेळ बसलेला नाही आहे. कोणी स्वतंत्र लढतंय तर कोणी दोन पक्ष सोबत येऊन लढण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्या स्थानिक पातळीवर जे जे शक्य होईल ते ते शक्य करण्याचा प्रयत्न करतायत आणि आपले नगरसेवक पदाचे नामनिर्देशन दाखल करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु अद्यापही काही नगर परिषदांमध्ये नगर अध्यक्षाचा उमेदवार जाहीर झालेला नाही. अशीच काही परिस्थिती आहे दर्यापूर नगर परिषदेची. या नगर परिषदेमध्ये गेली पाच वर्ष झाली भारतीय जनता पक्षाचे अकोट विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार होते प्रकाश भारसाकळे यांच्याच पत्नी या दर्यापूर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष मागील पाच वर्षात राहिलेले आहेत. पण आता जशी परिस्थिती राजकीय दर्यापूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळते ती अशी अतिशय कुतूहलाची स्थिती राजकीय दर्यापूर नगर परिषदेमध्ये हळूहळू घडताना आपल्याला दिसत आहे. प्रामुख्यानं दर्यापूर नगर परिषदेमध्ये भाजप, काँग्रेस आणि एम I am ह्या तीन पक्षाचेच उमेदवार नगर अध्यक्ष पदासाठी आपल्याला दिसतील अशी अपेक्षा आहे आणि किंबहुना हे सत्यातही उतरण्याची तेवढीच दाट शक्यता आहे. काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या आणि राष्ट्रवादी गट अजित पवार या दोघंही स्थानिक नेत्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून युती करण्याचा निर्णय केला होता आणि या युतीमध्ये जो नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तो भारतीय जनता पक्षाचाच होईल असं त्यांनी जवळपासच निश्चित केलेलं आहे आणि अंदाजही त्याच मार्गाने जात आहे. एवढं झाल्यावरही आपल्याला काही या दर्यापूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकही नवखा उमेदवार अद्यापही आपल्याला पाहायला मिळाला नाही. गेली अनेक वर्ष झाली नगर परिषद याच्या निवडणुका होत आहेत, परंतु नेहमीच स्थानिक जे तालुका प्रमुख असतील किंवा मग आमदार असतील यांच्याच कुटुंबातील व्यक्ती हे या दर्यापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावर आपल्याला पाहायला मिळते आणि यावेळेसही परिस्थिती नेमकी तशीच आहे. यावेळेस भारतीय जनता पक्षाचे नेते आणि अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश पाटील भारसाकळे यांची पत्नीची उमेदवारी अर्थात नलिनी भारसाकळे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे. सोबतच त्यांचे बंधू त्यांच्याच घरातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांची सुद्धा पत्नी या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवारी म्हणून पाहायला मिळणार आहे. आणि आता यावरून एक प्रश्न सामान्य दर्यापूरकरांच्या मनामध्ये निर्माण होतो, काय दर्यापूर नगर परिषदेचा विकास करण्याचा ठेका या भारसाकळे कुटुंबानेच घेतलेला आहे? हाही प्रश्न स्थानिकाच्या मनामध्ये अतिशय तीव्रतेने उठतोय आणि याच मुद्द्यावर स्थानिक दर्यापूरकर याची चर्चा करताना आपल्याला दिसत आहे. सोबत आता काही जे स्थानिक बुद्धिजीवी आणि जे विकासाला धरून राजकारण करणारे, विकासाला धरून मतदान करणारे जे स्थानिक दर्यापूरकर आहेत त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आणि त्याची खुमखुमी आपल्याला या माध्यमातून बघायला मिळते. काय कार्यकर्त्यांनी केवळ या दोन पदाधिकाऱ्यांच्या सतरंजाच उचलायच्या? काय हे दोन नेते दर्यापूरमध्ये कोणत्या दुसऱ्या नवख्या उमेदवाराला काय संधी देऊ शकत नाही? हाही प्रश्न या माध्यमातून अनेक नागरिकांच्या मनात उत्पन्न झालेला आहे. गेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर राहिलेली एम I am यावेळेस त्यांची पूर्ण ताकद पणाला लावून या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहे, यात काही शंका नाही आहे. आणि याच संदर्भात एम I एमचा नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार होता त्यांनी आपला उमेदवारी अर्जही कालच दाखल केलेला आहे. राष्ट्रीय पातळीवर जे आपण एम I am या पक्षाचं बघितलेलं जे ट्रॅक रेकॉर्ड आहे, आता नुकत्याच बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेले आहेत आणि एम I am या पक्षाने बिहारमधील सहा जागांपैकी पाच जागेवर आपले उमेदवार निवडून आणले. म्हणजे नव्वद टक्के स्ट्राईक रेट असलेल्या एम I एमचा दर्यापूरमध्ये किती प्रभाव पडतो आणि दर्यापूरमध्ये त्यांची ताकद अजून किती लागते हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच एम I एमच्या उमेदवारामुळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे अल्पसंख्याक कोर मतदार आहेत हेही एम I एमकडे तेवढ्याच प्रमाणात वळण्याची दाट शक्यता आहे, ही नाकारता येत नाही. परंतु एवढं झाल्यानंतरही दर्यापूर नेमकं कोणाला साथ देतात हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सोबतच हे राजकीय पक्ष आणि याचे पदाधिकारी नेते कोणते कोणते डाव या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या विरोधकांसमोर टाकतील हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.